गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असणाऱ्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. हे प्रकरण महाराष्ट्रभर पेटलं होतं. सरपंच देशमुख यांना इतक्या क्रूरपणे मारहाण करण्यात आली होती की ते पाहून दगडाला पाझर फुटला होता. सध्या देशमुख हत्या प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, पण तसाच काहीसा प्रकार धाराशिव जिल्ह्यात घडलाय. योगेश हरी काळे नावाच्या एका ट्रक चालकाचा त्याच्याच मित्रांकडून अपहरण करून त्याला मारहाण केली आहे. ही मारहाण इतकी क्रूरपणे करण्यात आली आहे की योगेश काळेच्या शरीरावर एकही भाग असा नाहीये की जिथे व्रण उठले नाहीयेत. त्याचे डोळे अक्षरशः चेंडूसारखे सुजलेत. इतक्या डेंजरपणे त्याला मारहाण करण्यात आली आहे. पण योगेशच्या मित्राचा त्याच्यावर काय असा राग होता? यात प्रेमात धोका बसण्याचा अँगल आणि त्यानंतर टाकण्यात आलेलं व्हॉट्सअप स्टेटस का? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. dharashiv जिल्ह्याच्या तुळजापूर तालुक्यातील सांगवी मार्डी हे गाव एक छोटंसं गाव आहे. तिथे योगेश हरी काळे हा तरुण आपल्या कुटुंबासोबत राहत होता. सुरुवातीला मजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवायचा, तर त्यानंतर तो ट्रक चालक म्हणून काम करू लागला. त्याला शिक्षणाचीही आवड नव्हती. तो अगदी 9वी पर्यंत शिकला होता, पण गड किल्ल्यांमध्ये तो चांगला रमायचा. असंच करत त्याला गड किल्ले संवर्धनाच्या मोहिमेवर जाण्याची आवड निर्माण झाली. मोहिमेसाठी तो आपल्या कामाला दूर करून अग्रस्थानी निघायचा. त्याच्यासोबत गावातील त्याचा लहानपणीचा मित्र Rohit Bagal सुद्धा असायचा. आता Rohit Bagal हा योगेश काळेचा अगदी जिवलग मित्र. दोघं लहानपणापासून सोबतच वाढले आणि दोघांचे कौटुंबिक संबंध होते. योगेश हा ट्रक चालक असल्यामुळे तो बऱ्याचदा कामानिमित्त घरापासून दूर राहायचा. त्यावेळी त्याच्या कुटुंबाकडे पाहण्याची जबाबदारी ही Rohit Bagal पार पाडत होता. 2023 मध्ये योगेश आणि रोहित पुणे जिल्ह्यातील किल्ल्यांच्या संवर्धन मोहिमेसाठी गेले होते. तिथे महाराष्ट्राच्या इतर भागातूनही काही संघ संवर्धनासाठी आलेले आणि तिथे त्या दोघांची ओळख डोंबिवलीतील सोनाली नावाच्या एका तरुणीशी झाली. पुढे योगेश आणि रोहित दोघांचीही हळूहळू ओळख वाढून ती मैत्रीत रूपांतरित झाली. पण योगेशला गड किल्ल्यांची आवड असल्यामुळे त्याच्यात आणि सोनालीमध्ये चांगला बॉन्ड निर्माण झाला. बऱ्याच मोहिमांवर ते सोबतही गेले होते. दरम्यान योगेश आणि सोनालीची ही मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. पुढे जवळपास वर्ष दीड वर्ष प्रेम संबंधात राहिल्यानंतर त्या दोघांनीही एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या लग्नाच्या निर्णयाबद्दल आपल्या कुटुंबाला कळवलं आणि 2025च्या फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान त्यांचा साखरपुडा झाला. योगेशने आपल्या फिर्यादीत म्हटलंय की साखरपुड्यानंतर सोनाली ही त्याच्यासोबतच त्याच्या सांगवी मार्डी गावातील घरी राहत होती, पण 4 महिन्यांपूर्वी ती अचानकपणे घरातून निघून गेली, असं त्याने आपल्या फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान सोनाली योगेशच्या घरातून निघून गेल्यानंतर तिने त्याच्यासोबतचे आपले सगळे संबंध तोडले. ती त्याचा फोनही घेत नव्हती. त्याच्याकडे तिच्याशी बोलण्यासाठी कोणत्याही प्रकारचा संवाद साधण्यासाठी मार्ग उरला नव्हता. दरम्यान जवळपास महिन्याभरापूर्वीच त्याला कळालं की सोनालीने लग्न केलंय आणि तेही त्याचा जिवलग मित्र रोहित बागलशी.
ही खबर ऐकल्यानंतर योगेशने पूर्णपणे विखुरला गेला आणि त्याने रागाच्या भरात रोहितचं घर गाठलं आणि सोनालीला जाब विचारायला लागला. पण आता सोनाली ही रोहितची बायको होती, त्यामुळे तो मध्ये पडला आणि त्याने योगेशला मारहाण केली. सोनालीने आपल्याला धोका दिल्याचं योगेशच्या मनात बसलं होतं. दरम्यान त्याने शनिवारी 5 जुलै रोजी आपल्या व्हॉट्सअपला सोनालीच्या नावासह आपल्याला प्रेमात धोका भेटल्याचं स्टेटस टाकलं आणि त्याचं हे स्टेटस गावातील त्याच्या मित्रमंडळींमधील जवळपास सर्वांनी पाहिलं. पण ही बाब रोहितला पटली नाही. या व्हॉट्सअप स्टेटसमुळे आपली पत्नी सोनालीची बदनामी होतीये असं त्याला वाटलं. त्याने योगेशला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. 5 जुलैच्या संध्याकाळी रोहित बागलने तुळजापूरवरून सत्यवान सादरे आणि काक्रंबा गावावरून चेतन माने या आपल्या दोन मित्रांना सांगवी मार्डी गावात बोलावून घेतलं. ते तिघही रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान आपल्या MH 25 AJ 7988 क्रमांक असलेल्या इर्टिका गाडीने योगेश काळेच्या घरी गेले. त्यावेळी योगेश हा झोपलेला होता. ते घरात जाऊन स्टेटस का ठेवलं याचा जाब विचारायला लागले. त्यांनी त्याला शिवीगाळ करून आपल्या इर्टिका गाडीत बसवलं आणि गाडी तुळजापूर सोलापूर महामार्गावरील सुरतगाव जवळ असणाऱ्या तलावाशेजारी थांबवली. त्यानंतर त्या तिघांनीही योगेशला क्रूरपणे मारहाण करण्यास सुरुवात केली. Rohit Bagal वायरने योगेशला मारत होता, तर चेतन माने हा त्याच्यावर बेल्टने वार करत होता. त्याशिवाय सत्यवान चादरे हा त्याला काठीने मारत होता. त्यांनी अत्यंत क्रूरपणे योगेशला मारहाण केली, ज्यामध्ये तो अगदी गंभीररित्या जखमी झाला. त्याच्या शरीरावरील एकही भाग राहिला नाही जिथे व्रण उठले नाही. त्याशिवाय आरोपींनी त्याच्या डोळ्यावर सुद्धा वार केले, त्यामुळे त्याच्या डोळ्याचा भाग हा पूर्णपणे सुजला होता. जवळपास 2 तास बेदमपणे मारहाण केल्यानंतर आरोपी थांबले. तसंच यानंतर जर तू सोनालीचं नाव घेतलं तर तुझा जीव घेईल असं म्हणत रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या योगेश काळेला तिथे सोडून ते निघून गेले. दरम्यान रोहित हा योगेशला गाडीत टाकून घेऊन गेलाय ही बातमी गावातील लोकांपर्यंत पोहोचली होती. त्यांनी त्याचा शोध घेतला तेव्हा त्यांना खबर लागली की योगेश हा सुरत गावच्या तलावाजवळ पडलाय. त्यानंतर त्यांनी ताबडतोब घटनास्थळ गाठलं आणि त्याला स्थानिक रुग्णालयात भरती केलं. तिथून त्याला तुळजापूरच्या उपजिल्हा रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगितलं. तोपर्यंत योगेशचे वडील हरी काळे सुद्धा पोहोचले होते. त्याला तुळजापूरच्या रुग्णालयात दाखल केलं. तसंच मारहाणीची खबर स्थानिक पोलिसांना दिली. 6 जुलै रोजी तुळजापूर पोलीस स्थानकाच्या पोलिसांनी रुग्णालयात जाऊन योगेशचा जबाब नोंदवला. तर 7 जुलै रोजी Rohit Bagal, चेतन माने आणि सत्यवान चादरे या तिघांना विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 140(3), 118(1), 352, 351(1) आणि 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. तसंच तिघांनाही अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरण्यात आलेली MH 25 AJ 7988 ही इर्टिका गाडी सुद्धा ताब्यात घेण्यात आली आहे. पण या घटनेनंतर एक प्रश्न उपस्थित होतोय की यात नेमकी चूक कोणाची? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.